हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी डॉक्टर सेजल. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता वाजले आहेत 10:30. माझी 11ची अपॉइंटमेंट आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे माझं आज आत्ता पाचवा महिना चालू आहे आणि पाचव्या महिन्यातली सोनोग्राफी करायला जायचं आहे आज आपल्याला. ही सोनोग्राफी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी सोनोग्राफी असते. तर मी खूप एक्साईट आहे की आज आपल्या सगळे बाळाचे ऑर्गन्स आणि सगळे म्हणजे हार्ट, किडनी, लंग्स सगळे असे ऑर्गन्स आपल्याला दिसतील. I hope सगळं काही ठीक असेल गणपती बाप्पाच्या कृपेने. मम्मींनी थोडा नाश्ता करायला सांगितला आहे, तो करून घेते. आणि मागच्या वेळेला आम्ही जेव्हा NT स्कॅनला गेलो होतो तेव्हा भरपूर उशीर झाला होता. अक्षरशः 12 वाजताचा आम्हाला अपॉइंटमेंट 2 वाजता भेटली. त्यामुळे पोटाचा खोळंबा व्हायला नको, त्यामुळे मग आत्ताच पोट भरून मस्तपैकी पटापट नाश्ता करते आणि मग त्यानंतर मग निघते. आणि सासूबाई, आता आम्ही मिस्टरांच्या क्लिनिकमध्ये आलो आहोत. सोनोग्राफीला जायच्या आधी म्हटलं मिस्टरांना भेटून जावं. मिस्टरांच्या क्लिनिकमध्ये गर्दी होती, त्यामुळे त्यांना बाहेरूनच बाय करून आम्ही निघालो. गव्हर्मेंट हॉस्पिटल सांगलीच्या बरोबर समोर आदित्य डायग्नोस्टिक सेंटर आहे. इथे आपण सोनोग्राफी करणार. माझी 3 महिन्याची सोनोग्राफीसुद्धा इथेच झाली, म्हणून इथेच आम्ही 5व्या महिन्यातली सोनोग्राफीसुद्धा करणार आहोत. गर्दी तर एवढी नाही वाटत आहे, बट बघूया आता. आत्ताच घरी आलो आहे. काम तर नाही झालं, बट एक काम करून आलो आहे. हॅलो गाईज, सकाळी आम्ही सोनोग्राफीसाठी गेलो होतो, बट थंबनेलवरून कळलंच असेल तुम्हाला की सोनोग्राफी काय आज झाली नाही. Because तिकडे गेलो आम्ही, आधी थोडी गर्दी नव्हती, पण नंतर थोडी थोडी गर्दी व्हायला लागली. आणि तिकडे असं आहे की ॲनॉमली स्कॅनसाठी एकदा एकच पेशंट घेतला जातो, म्हणजे एका दिवसाला एकच पेशंट घेतला जातो. आणि आमचं हे चुकलं की आम्ही फोनवरून अपॉइंटमेंट घेतली होती. तर गेल्यावर आम्हाला सांगण्यात आलं की तुमची आज काही अपॉइंटमेंट, तुमची सोनोग्राफी काय आज होणार नाही. तर पण एक गोष्ट मात्र झाली की मला आतमध्ये घेण्यात आलं. त्यानंतर मग सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केली मीन्स बेबी किती वीक्सचं झालं आहे, तुम्ही ॲनॉमली स्कॅनसाठी परफेक्ट आहात की नाही हे मला सांगण्यात आलं मी परफेक्ट होते सगळ्यासाठी, अनोमली स्कॅनसाठी बेबीचे वीकसुद्धा परफेक्ट होते, पण ऑलरेडी एका पेशंटची पेंडिंग अपॉइंटमेंट होती, त्यामुळे मग मला उद्याची अपॉइंटमेंट दिली. सोनोग्राफीची अपॉइंटमेंट तर नाही भेटली आणि सोनोग्राफी झालीसुद्धा नाही. पण म्हटलं आता आम्ही बाहेर आलो आहे तर म्हटलं थोडीफार शॉपिंग करून घ्यावी. कसं मला घरात घालायला थोडे कपडे पण हवे होते, थोडे लूज कपडे हवे होते जे कम्फर्टेबल असतील, आणि थोडे पायाला सूज आले त्यामुळे फ्लॅट चप्पल हवी होती आणि थोडी लूजसुद्धा हवी होती. त्यामुळे मग थोडी शॉपिंगसुद्धा केली आम्ही. ती शॉपिंग तुम्हाला दाखवते.
फर्स्ट माझा वन पीस दाखवते. फर्स्ट वन पीस आहे तो रेड आणि व्हाईट कलरमध्ये आहे आणि खूप लूज आहे असा. तुम्हाला टाईट करायचं असेल तर दोन साईडला दोन नाडीसुद्धा आहेत आणि फुल पायापर्यंत आहे आणि कपडा कॉटन मिक्समध्ये आहे. हा आहे फर्स्ट वन पीस. त्यानंतर सेकंडवाला दाखवते. सेकंडवाला थोडाफार जयपुरी पॅटर्न टाईप आहे, बॉटल ग्रीन आणि ब्लॅक कलर आहे याच्यामध्ये. हा पण पूर्णपणे पायापर्यंत आहे आणि लूज आहे, जर का टाईट करायला आहेत दोन नाड्या याच्यामध्ये. त्यानंतर मी एक ड्रेस घेतला आहे आलिया पॅटर्नमध्ये, दाखवते तुम्हाला. असं आहे आणि खालती पॅन्ट या ह्याच्यामध्ये पॅन्ट आहे आणि एक दुपट्टा आहे. ओके, आणि लास्ट वन मी ही चप्पल घेतली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.